akhil pune bhavsar महिला मंडळ पुणे परिसर आयोजित haldi kunku समारंभ खूप उत्साहात साजरी करण्यात आले. akhil pune bhavsar महिला मंडळ पुणे परिसर तारीख अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रविवार रोजी haldi kunku समारंभ आयोजित करण्यात आला होता. या प्रासंगी सौ शृंगेरी bhavsar व श्री विजयजी भोकरे यांच्या बहारदार गाण्यांचा आस्वाद महिलांनी घेतला. महिला मंडळाच्या हस्ते hinglaj mata प्रतिमा पूजन व आरतीने कार्यक्रमाचा श्रीगणेशा झाला. व्यासपीठावर महिला मंडळाच्या कार्यकारिणी मंडळी आपली उपस्थित लावली. अखिल पुणे महिला मंडळाच्या अध्यक्ष सौ नूतन रणसुभे, सौ निशा जावळे, सचिव श्रीमती ललिता ताई गुजर, खजिनदार सौ श्रद्धा बेलमकर, सहसचिव श्रीमती ताराताई पिसे.
वाण वाटप कार्यक्रम हा फार महिलाचा सन्मानाचा सोहळा आहे.
अखिल पुणे bhavsar समाजातर्फे अल्पोपहार देण्यात आला.
तर तिळगुळ हा एकमेकांना देऊन कटुता संपवून सर्वांशी चांगले संबंध निर्माण करणारा हा समारंभ आहे.
रांगोळीसाठी श्रद्धा बेलमकर, निशा जावळे यांचे विशेष सहकार्य लाभले. फोटो सेशन्स नयनताई हरसोळे, गीता शेंडगे यांनी केला.
या सोहळ्यासाठी आपण सर्वजण
नवीन कार्यकारिणी मंडळींना उद्देशून प्रो सौ गीता ताई राशनकर त्यांचे मनोगत व्यक्त केल्या.
भेटत असतो, सर्वजण एकमेकांना भेटत असतो आणि स्नेह निर्माण करीत असतो.
महिला भगिनींना हळदी कुंकू, तिळगुळ आणि वाण वाटपसाठी सौ निशा ताई जावळे, सौ सीमा ताई महेंद्रकर, सौ मनीषा ताई टिकार यांचा सहभाग होता.
नुकत्याच झालेला एकोणतीसावा वधूवर मेळाव्यात आपल्या महिला मंडळाकडे सोपवलेली जबाबदारी आपण सर्व महिला मिळून उत्तमरित्या पार पाडली. याबद्दल आपण सर्वजण टाळ्या वाजवून त्या महिलांचे अभिनंदन करूया.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळाच्या उपाध्यक्ष सौ निशाताई जावळे यांनी केला.
bhavsar समाजातील सर्वच कार्यक्रमात आपण भाग घेऊन आपणावर सोपलेले काम चोख करून आपली एकजूट दाखवू, हे नम्रपणे आपणास मी सांगू इच्छितो.
मंडळाच्या सचिव श्रीमती ललिता ताई गुजर यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि श्रीमती तारा ताई यांचा आभार प्रकट मानून कार्यक्रमाची सांगता झाली.
वधूवर मेळावा झाला म्हणजे आपले काम संपले असे न समजता जास्तीत जास्त
कार्यक्रम यशस्वी करण्यात ज्यांना ज्यांच्या वाटा आहे त्या सर्व भगिनींना मनपूर्वक आभार. जय हिंगलाज. वृत्तांकन महिला मंडळ अध्यक्ष सौ नूतन रणसुभे.
जास्तीत जास्त विवाह कसे जमतील ह्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न केले पाहिजे, म्हणजे वधूवर मेळावा यशस्वी होईल असे मला तरी वाटते. मुलामुलीवर चांगले संस्कार, चांगले शिक्षण देण्याची जबाबदारी आपल्या महिलाकडेच असते व त्यासाठी सर्वांनीच लक्ष देणे गरजेचे आहे. चांगला सक्षम bhavsar समाज घडविण्यासाठी आपल्याला घराकडे लक्ष केंद्रित करणे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. असे पुन्हा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येत उपस्थित उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढविल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून स्वागत करून मी येथेच थांबते. जय हिंगलाज, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
पुढं आला भादवी पोळा. भादवी पोळ्याची निसते डाळ, पुढं आली घटाची माळ. घटाच्या माळीला देते गाठी, शिलग्नाने केली दाटी. शिलग्नाचे उजळते सोनं, शिलग्नाचे उजळते सोनं, सं दिवाळी आली आणि दिवाळीचा उजळते पंती, संक्रांत आली आणि संक्रांतीचा पुसते सुगड, माही पुनव आली दुगड. माही पुनवची चोळते ओंबी, शिमगा खेळते झोंबी, शिमग्याचं मळते कणिक, रंगपंचमी आली आणि रंगपंचमीचा शिंपडते रंग, पाडवा आला टोले जंग. पाडव्याची उभारते गुढी, अखितीने मारली उडी, अखितीचा पुसते करा, मग जाईल सासर घरा. असं घर चांगलं, भोवतीनं बंगलं, बंगल्याला दार, दाराला कड्या, कड्याला कुलप, कुलपाला किल्ली, किल्लीला हात, उघडून पाहते आत, अत्रवळी पत्रवळी पत्रवळीवर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्याची काय हवाल. माता गेल्या पाणी आणायला, पिता बसले जेवायला, उभ्या होत्या आत्तीबाई, आत्तीबाईंच्या गळ्यात नवरत्नांचा हार, त्यांच्या पोटी जन्मले राम, रामाच्या हाती इंग्रजी बुक, मग लागले सुख. अशी नणंद प्यारी, सुख देते न्यारी, असा दीर ताड केला चिरेबंदी आड. त्यांनी आम्ही सांगितल्या लाल लाल साड्या, त्यांनी आणल्या बनारसी घड्या. इलेक्ट्रिकच्या मोटारीत निघाली वरात, रविकांत रावांचं नाव घेते bhavsar समाजाच्या दारात.